अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
Pachora शहरातील गाडगेबाबा नगर, भास्कर नगर, योगेश्वर नगर, लक्ष्मी अंगण, लक्ष्मी पार्क, शंकर नगर, कृष्णा रेसिडेन्सी, शाहूनगर, अमृतनगर, अंतुर्ली रोड या सर्व भागाला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याचे काम अर्ध्यातच अपूर्ण सोडले असून ते तात्काळ पूर्ण व्हावे या मागणीसाठी या भागातील रहिवाशांचे आज दिनांक बारा जून बुधवार रोजी दुपारी बारा वाजता Pachora मुख्याधिकारी यांना त्यांच्या नगर परिषदेच्या कार्यालयात निवेदन देण्यात आले. तसेच हे काम पंधरा दिवसाच्या आत सुरू न झाल्यास सामूहिकरित्या आंदोलन करू असा इशारा यावेळी दिला.
नमस्कार, आम्ही गाडगेबाबानगर अ, नमस्कार, आम्ही गाडगेबाबानगर अ, भागातले रहिवासी आहोत. आम्ही गेल्या तीन ते चार वर्षापासून निवेदन, प्रत्येक वेळी निवेदन रस्त्यासाठी देऊन, मेन आमचा मुख्य रस्ता जो आहे तो रुद्रसिंग ब्युटी पार्लरपासून ते चिंचे झाडापर्यंत, त्या रस्त्यासाठी आम्ही तीन ते चार वर्षापासून लगातार पाठलाग करत आहोत. तरी आम्हाला आज रोजी आम्ही सी ओ साहेबांना भेटल्यानंतर एक महिन्याचं अल्टिमेट दिलेलं आहे. एक महिन्यानंतर रस्ता पूर्ण होईल असे आश्वासन त्यांनी आम्हाला दिले. अ, तरी बघू आता एक महिन्यानंतर काय होतं.
भास्कर नगर याचा मुख्य असलेला रस्ता मागच्या दहा पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या या रस्त्याचे निवेदन वारंवार आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. मागच्या वेळेस तीस तीस ऑक्टोबर रोजी या ठिकाणी काम सुरू झालं आणि या ठिकाणी एक नोव्हेंबरला आम्ही आंदोलन करणार होतो. आमची दिशाभूल करण्यासाठी या ठिकाणी काम सुरू केलं आणि तीन नोव्हेंबर रोजी हे काम बंद करण्यात आलं. हे कोणाच्या दबाव तंत्राखाली सुरू केलं आणि कोणाच्या दबाव तंत्राखाली बंद केलं, इथले लोकप्रतिनिधी, इथले प्रशासक या ठिकाणी जनतेची दिशाभूल करत आहे. आता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि यानंतर एक महिन्यानंतर हे काम जर पूर्ण नाही झालं तर परत आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
तीव्र निषेध. आज रोजी आम्ही साहेबांना निवेदन दिले. साहेबांना आम्ही सगळे वार्डाचे जुना अंतर्ली रोड, गाडगेनगर, भास्कर नगर सर्व रहिवासी येऊन साहेबांना अ, निवेदन दिल्यानंतर साहेबांनी आम्हाला एक महिन्याचा टाइम दिला आहे की एक महिन्यात मी तुमचे सगळे प्रॉब्लेम असतील ते नसतील ते प्रॉब्लेम मी सोडवून देतो. साहेबांवर आता विश्वास ठेवून आम्ही एक महिन्याचा वेळ देतोय. जर एक महिन्यानंतर आमचे कामं नाही झाले तर आम्ही तीव्र स्वरूपाचं तिथे काहीतरी निव- आंदोलन स्वरूपासारखं काहीतरी मोठं हे करू आणि जी काही हानी होईल, काही होईल त्याला नगरपालिका जबाबदार आहे.
या ठिकाणी मोठा.